हाय हॅलो नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता चार तारखेला दर्शा अमावस्या आहे, त्यामुळे सगळीकडे वातावरण आपलं दीपपूजनाच्या विचारानेच चाललेलं आहे. आपण सगळेच दीपपूजन करतो, आपण सगळ्या काही सेवा करतो. तर कधी कधी आपल्याला काय वाटतं की माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी पण त्या सेवा करतात आणि त्यांना ते फळ मिळतं, पण मला मी ज्या काही सेवा करते त्याचं मला फळ मिळत नाही, का मिळत नसेल असा आपण सहज विचार करतो. कारण तिला मिळतंय, सेवा आपली दोघींची सारखीच आहे, पण तिला लगेच त्या गोष्टीचं फळ तिच्या पदरात पडलं आणि आपल्या का नाही. ते आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशा विविध अगदी महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणजे त्याचा तुम्हाला व्यवस्थित लाभ पण घेता येईल. तर आपण का आपल्या पदरात हे फळ मिळत नाही किंवा आपण ज्या एवढ्या सेवा करतो आपल्यालाच का यश येत नाही. आपल्या शेजारी पाजारी जे काही आपल्या जवळचे असतात ते सेवा करतात तेव्हा त्यांना मिळते, त्याची फलश्रुती मिळते किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याच का होत नाही. तर त्याचं खूप मोठं असं कारण आहे आणि इतकं महत्वाचं हे कारण की म्हणजे तुम्हाला वाटेल तेवढं सोपं नाही आहे. ते म्हणजे परान्न. परान्न अमावस्याच्या दिवशी कधीच दुसऱ्याच्या घरी घेऊ नका, कधीच नाही. म्हणजे अ त्याचं काय होतं ना की त्याचं आपण जेव्हा आपण दुसऱ्याच्या घरी जेवतो, दुसऱ्याच्या पैशांचं खातो, तर ते त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या घरातील जे काही दोष असतील, त्याचे पितृदोष असतील, तर ते सगळे अन्नाच्या माध्यमातून आपल्यावर येऊ शकतात किंवा आपल्याला लागू शकतात. त्यामुळे आपलं जे आहे म्हणजे पुण्य कमवलेलं, तर ते आपल्याला लगेच त्याचं फळप्राप्ती होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे की अजून म्हणजे त्याचं कारण एकच नाहीये, बरेच कारण आहेत की परान्न घेऊ नये त्याच्यासाठी. पहिली गोष्ट म्हणजे त्याचे पितृदोष असतील किंवा त्याच्या घरातील काही दोष असतील त्या अन्नाद्वारे आपल्याला येतील. दुसरी गोष्ट म्हणजे त्याने जर चुकीच्या मार्गाने पैसा कमवलेला असेल तर त्याचा दोष सुद्धा आपल्याला लागू शकतो. आणि म्हणजे परत अजून एक की अतिशय कंजूस माणूस असेल तरी त्याच्या सुद्धा घरी आपण अन्नग्रहण करू नये, त्याचाही आपल्याला दोष लागू शकतो. आणि हे सगळे दोष तर लागतात, पण जास्त जर अमावस्येच्या दिवशी आपण जेव्हा परान्न घेतो त्याचं अजून एक दुसरं महत्वाचं कारण म्हणजे आपण जी काही पूजापाठ करतो, जे काही पुण्य कमवतो, ते सगळं सहा महिन्याचं पुण्य त्या व्यक्तीच्या पदरात जातं, त्या व्यक्तीला आपलं फळ मिळतं. मग आता आपल्याला आपलं एवढं सहा महिन्याचं पुण्य म्हणा किंवा पूजा, आपण जे काही अर्चा करतो, पूजा अर्चा देवाचे नामस्मरण, मंत्र, स्तोत्र त्याचं जर त्याला फळ मिळत असेल तर मग आपल्याला कसं मिळेल? तर त्याच्यासाठी आपण फक्त एक दिवस, आणि हा सगळा दोष आपण अमावस्येसाठी सांगतोय. तुम्ही एरवी खाऊ शकता, खायचं असेल तर त्याचं काही नसतं, पण जर अमावस्येच्या दिवशी जर आपण परान्न घेतलं तर त्याच्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे. एरवी तुम्ही घेऊ शकता, कारण आपल्याला असं नाही चालू शकत, आपण समाजात राहतो, आपण दुसऱ्यांच्या घरी जाणं येणं हे तर होणारच आहे, पण अमावस्येच्या दिवशी एवढ्या गोष्टी पाळायच्या आहेत. तर त्याच्यासाठी हे सांगणं आहे की म्हणजे ते आपले जे सहा महिन्याचं जर पुण्य जात असेल तर आपण एक दिवस पाळलाच पाहिजे, कारण आपलं पुण्य महत्वाचं आहे की ते एक दिवसाचं जेवण म्हणा किंवा जे काही आपण अन्न ग्रहण करणार आहे ते म्हणा, फक्त थोडा कंट्रोल स्वतःवर ठेवला तर ह्या गोष्टी सहज शक्य होणार आहेत. आणि जर आपण एखाद्या नातेवाईकाकडे गेलो, आपल्या जवळच्या नातेवाईकांकडे गेलो आणि तिथं विलाजच नसेल आपल्याला, काही झालं तरी आपल्याला जर आपल्याला तिथं जेवायची वेळच येत असेल, परान्न ग्रहण करायचीच वेळ येत असेल, तर त्याच्यासाठी आपण एक उपाय करू शकतो. तो उपाय कुठला ते तुम्हाला मी सांगते. तर तो उपाय असा, जेव्हा आपण परान्न घेऊन घरी येतो, घरी आल्यानंतर आपल्याला गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे. गायत्री मंत्राची एक माळ, आणि नाही एक माळ जमली तर कम किमान चोवीस वेळा तरी तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचं आहे. तर गायत्री मंत्र आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, तरी मी तुम्हाला सांगते. ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. असं तुम्ही एकतर चोवीस वेळा म्हणा, एकतर एक माळ म्हणा. पण हे कधी करायचंय, जेव्हा आपला विलाज नसेल तर. नाहीतर तुम्हाला वाटेल आपण दुसऱ्याकडे जेवून आलो किंवा परान्न घेतलं, घरी आल्यावर गायत्री मंत्र म्हटलं म्हणजे झालं, तसं होत नाही. देवालाही ह्या गोष्टी कळत असतात. कधी कधी आपण खूप अडचणीत असतो आणि आपल्याला ते टाळणं शक्यच होत नाही, तेव्हाच आपण हा उपाय करायचा आहे. म्हणजे मग तेव्हा आपण टाळणं जर शक्य होत नसेल तर आपल्याला टेन्शन घेत घ्यायची काहीच गरज नाही. जर घरी येऊन आपण असं केलं तर आपल्याला त्या दोषातून मुक्ती ही नक्कीच मिळते. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, अगदी महत्त्वपूर्ण वाटली असेल किंवा युजफुल वाटली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.